नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे तुम्ही योग्य साथीदारासोबत असल्याचे 10 संकेत. अनेकदा रिलेशनशिपमध्ये मुलं कमिटमेंट देण्यासाठी तयार नसतात, त्यामुळे मुलींना अनेकदा त्यांच्याबद्दल खात्री वाटत नाही. अशा वेळीस मुलांच्या लहान सहान गोष्टीवरून तुम्ही योग्य मुलासोबत नात्यामध्ये आहात आणि हे नातं तुम्ही पुढच्या टप्प्यावर नेऊ शकतात याची तुम्हाला खात्री मिळू शकते. मग तुमच्या साथीदारामध्ये या गोष्टी असतील तर त्यांना गमवू नका. एक म्हणजे तुमच्या सौंदर्याची जाण. सौंदर्य हे केवळ चेहऱ्यावर नसावे. जर तुमचा साथीदार बाहेरील आणि आतील सौंदर्यालाही दाद देऊ शकत असेल तर साहजिकच त्याला तुमची कदर आहे. दुसरं म्हणजे प्रेरणादायी व्यक्तिमत्व. पुरुषांचं व्यक्तिमत्व हे त्यांच्या संस्कारावर, त्यांच्या जडणघडणीवर अवलंबून असतं. त्यामुळे जर तुमच्या साथीदाराच्या बोलण्यातून, वागणुकीतून तुम्हाला सकारात्मकता मिळत असेल तर तो तुमच्यासाठी योग्य साथीदार आहे. तिसरं म्हणजे प्रत्येक टप्प्यावर साथ. स्त्रियांमध्ये सतत मूड स्विंग होतात, परिणामी त्याचं रूपांतर अनेकदा भांडणामध्ये होतं. मात्र जो पुरुष त्यांच्या साथीदाराला प्रत्येक स्थितीमध्ये समजून घेत असेल, मदतीसाठी पाठीशी खंबीर उभा राहत असेल तर त्याला गमवू नका. चौथं म्हणजे स्वतःमध्ये बदलासाठी तयार. कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते. जेव्हा पुरुष स्वतःमधील कमतरतेवर मात करून बदल करण्यासाठी प्रयत्न घेत असतो तेव्हा त्याला दाद द्या. असे पुरुष अनेकदा स्वतःच्या प्रत्येक गोष्टीसाठी श्रेय घेणं टाळतात. पाचवं म्हणजे सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यास मदत. कोणत्याही नात्यामध्ये स्त्रीला सुरक्षिततेची भावना जाणवणं महत्त्वाचे वाटत असते. जेव्हा पुरुष तिच्या साथीदाराला पाठिंबा देण्यासाठी सज्ज असतो तेव्हा नकळत तो तिला विश्वास देत असतो. सहावं म्हणजे लहान सहान गोष्टींना दाद. तुमच्यासाठी दरवाजा उघडणं, मुलांना सांभाळताना होणारी कसरत सांभाळणं, घरगुती कामांमध्ये मदत अशा गोष्टी लहान वाटत असल्या तरीही यामधून तुम्हाला पाठिंबा देत असतात. सातवं म्हणजे प्रामाणिकपणा.
नात्याचा पाया विश्वासावर, खरेपणावर अवलंबून असतो. चांगला वाईटपणा, त्याचा नात्यावर होणारा परिणाम लक्षात घेता जेव्हा तुमचा साथीदार प्रत्येक गोष्ट जेव्हा उघडपणे बोलतो तेव्हा त्याची बाजू समजून घ्या. असा प्रामाणिकपणा दाखवणाऱ्या साथीदाराला समजून घ्या. आठवं म्हणजे इतरांबाबत वाईट बोलणं, चिंतन टाळणारा. कधी रागाच्या भरात असो किंवा कधी ताणतणावामुळे अनेकदा माणसाचा स्वतःवरील तोल जातो. मात्र कठीण स्थितीमध्येही ज्याचा संयम ढळत नाही त्याला तुमच्या आयुष्यातून गमवू नका. नववं म्हणजे विश्वास कमावणं आणि टिकवणं. विश्वास हा प्रेमासारखाच न लादता कमवावा लागतो. जेव्हा तुमचा साथीदार प्रयत्नाने हा विश्वास कमावतो, जपतो आणि टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा तो नात्यामध्ये खरंच प्रामाणिक असतो. अशा विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. दहावं म्हणजे साथीदाराला प्राधान्य. अहंकाराने नातं अधिक झपाट्याने संपतं. त्यामुळे जेव्हा तुमचा साथीदार नात्यामध्ये अहंकार बाजूला सारत जेव्हा तुम्हाला प्राधान्य देतो, तुमची साथ देतो तेव्हा त्यालाही तुमच्या साथीची गरज असते. हे जाणून घ्या. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.